मित्रांनो, मुकी प्राणी हे मुक्या प्राण्यावर बोलत असतात आणि मुक्या प्राण्यांच्या भावना हे मुक्या प्राण्यांना जास्त समजत असतात किंवा मुकी प्राणी कुठे अडचणीत असली तर मुकी प्राणी एकमेकांच्या मदतीला धावून जातात, असं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. मात्र तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहताय, हा कुत्रा बराच वेळ त्या चेंबरमध्ये पाहत राहिला होता. नेमकं तो काय पाहतो आहे हेच आपल्याला शेवट व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. येणारे जाणारे लोक हे त्या कुत्र्याच्या शेजारून जात आहेत, मात्र हा कुत्रा तेथून काय हलत नाही. तो वारंवार त्या चेंबरकडे पाहत असतो. नेमकं त्याला त्या चेंबरमध्ये काय दिसले हा प्रश्न आहे. बराच वेळ झाल्यानंतर तिथे एक तरुणी येते आणि त्या कुत्र्याला बाजूला करण्याचा प्रयत्न करते, पण कुत्रा काही बाजूला होत नाही. अशा वेळी ती तरुणी त्याला गोंजरण्याचा प्रयत्न करते, त्याचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तो कुत्रा तिथून बाजूला होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना किंवा लोकांना काही अडथळा होणार नाही. त्यासाठी त्या कुत्र्याला ती बाजूला करण्याचा प्रयत्न करते, मात्र कुत्रा काही बाजूला होत नाही. तो त्या तरुणीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय की तू या चेंबरमध्ये पहा. आणि या चेंबरमध्ये पाहिल्यानंतर या तरुणीने मात्र तिला देखील धक्का बसतो, कारण की तिथे त्या चेंबरमध्ये मांजराची छोटीशी पिल्ली अडकून पडली होती आणि ती मदतीच्या आशेने त्या कुत्र्याकडं पाहत होती. त्यावेळी या कुत्र्याने त्याला मदत करण्यासाठी त्या चेंबरकडे सतत पाहत राहिला. जोपर्यंत पाहत राहिला जोपर्यंत त्या मांजराच्या मदतीला कोण धावत नाही. अशा प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. त्या कुत्र्याचं वारंवार त्या चेंबरकडे पाहणं तेथील लोकांनी कॅमेऱ्यामध्ये शूट केलं आणि बचाव पथकातील कर्मचाऱ्यांना त्याच्या मदतीसाठी बोलावण्यात आलं. तेव्हा बचाव पथकातील कर्मचारी हे तेथे येताना तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय आणि त्यांनी ते चेंबर उघडून पाहिलं तर त्या चेंबरमध्ये एक छोटीशी लहान मांजराची पिल्ली पाहायला मिळाली होती. निरागस पिल्ली मदतीच्या आशेनं त्या कुत्र्याकडं हाक मारताना आपण पाहिलं. अशा मुक्या प्राण्यांची भाषा ही मुकी प्राणी समजू शकतात. त्या बचाव पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या पिल्लांना तो चेंबर उचकडून त्यांना सुखरूपरित्या बाहेर काढलं. तेव्हा मात्र हा कुत्रा तेथून हलला आणि बाजूला गेला. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. येथे बचाव पथकाच्या कर्मचाऱ्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. त्या निरागस छोट्याशा मांजराच्या पिल्लांना, चिमुकल्यांना बाहेर काढण्यात त्यांना यश आलं आणि ती पिल्ली त्या कुत्र्याच्या त्या अशा एकसारखं बघण्यामुळे ते शक्य झालं, कारण की त्या कुत्र्यानं जर त्या चेंबरमध्ये पाहिलं नसतं तर त्या अडकून राहिलेल्या मांजराच्या पिल्लाकडे कोणीच लक्ष दिलं नसतं आणि त्या मांजराच्या पिल्लांना कित्येक दिवस उपाशीपोटी किंवा उपाशीपोटी त्यांना आपला जीव गमवावा लागला असता. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या एस SASSPORTS चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.